आणि नंतर cricket च्या मैदानातून एक अतिशय मोठी बातमी, दक्षिण आफ्रिकेनं icc स्पर्धेतला विजेतेपदाचा दुष्काळ अखेर संपवला. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात australia चा 5 विकेट्सनी पराभव करून दक्षिण आफ्रिकेनं विजेतेपदावर आपलं नाव कोरलं. lord's वर खेळवण्यात आलेल्या अंतिम सामन्यात कांगारूंनी दिलेल्या 282 धावांच्या आव्हानाचा दक्षिण आफ्रिकेनं यशस्वी पाठलाग केला. एडन मार्करमची शतकी खेळी आणि कर्णधार टेम्बा बवुमाच्या निर्णायक खेळीच्या जोरावर दक्षिण आफ्रिकेनं ऐतिहासिक विजयाला गवसणी घातली. या दोघांनी तिसऱ्या विकेटसाठी 147 धावांची निर्णायक भागीदारी साकारली. 1998 नंतर दक्षिण आफ्रिकेनं पटकावलेलं हे पहिलंच icc विजेतेपद ठरलं. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. माझा सहकारी सिद्धेश कानसे आपल्यासोबत आहे. सिद्धेश, अनेक वर्षांचा हा सगळा दुष्काळ होता, आफ्रिकेनं हा दुष्काळ संपवलेला आहे. या सामन्याबद्दल जर बोलायचं झालं तर या सामन्याचं काय खास वैशिष्ट्य ठरलं?
दीपक, जवळपास 30-32 वर्ष दक्षिण आफ्रिकेची टीम ज्या क्षणाची वाट पाहत होती तो क्षण आज आलाय. तब्बल 5 वेळा वन डे वर्ल्ड कपची सेमीफायनल, 5 वेळा चॅम्पियन्स ट्रॉफीची सेमीफायनल, एकदा T20 world कपची final, ICC स्पर्धांमध्ये सातत्यानं आलेलं हे अपयश गेली 30-32 वर्ष आज दक्षिण आफ्रिकेनं धुवून टाकलंय. ICC taste चॅम्पियनशिपच्या final मध्ये lord's वर जिथे समोर आव्हान होतं australia सारख्या संघाचं, पहिल्या डावात 70 धावांनी पिछाडीवर पडल्यानंतर 282 धावांचं आव्हान दक्षिण आफ्रिकेसमोर होतं आणि हे 282 धावांचं आव्हान आज पार करत दक्षिण आफ्रिकेनं कसोटी cricket च्या इतिहासात, ICC स्पर्धेच्या इतिहासात एक नवा इतिहास घडवलाय. तू म्हटलंस त्याप्रमाणे या सामन्याचं वैशिष्ट्य काय असेल तर ती एडन मार्क्रमची दणदणीत खेळी आणि त्याला टेम्बा बवुमानं दिलेली साथ. खरं तर 70 धावांनी पहिल्या डावात पिछाडीवर पडल्यानंतर दक्षिण आफ्रिका 282 धावांचं आव्हान पार करेल की नाही ही शंका होती, कारण australia ची बॉलिंग लाईनअप बघितली तर 282 धावांचं आव्हान हे फार मोठं होतं दक्षिण आफ्रिकेसाठी. पण 147 धावांची जी तिसऱ्या विकेटसाठी भागीदारी केली eden markram आणि टेम्बा बवुमानं, ही भागीदारी आज दक्षिण आफ्रिकेच्या या ऐतिहासिक विजयाचा टर्निंग पॉइंट ठरली. खास कौतुक केलं पाहिजे ते टेम्बा बवुमाचं captain म्हणून, कारण गेल्या 2 वर्षात त्यानं captain म्हणून तब्बल 10 कसोटी सामने खेळले, 9 सामन्यात त्यानं विजय मिळवलाय आणि 1 ड्रॉ. ह्या विजयामध्ये जेवढं मोठं योगदान दक्षिण आफ्रिकेच्या खेळाडूंचं आहे तेवढंच मोठं योगदान त्यांच्या captain चं पण आहे. त्यामुळे हा विजय पुढच्या अनेक वर्षात दक्षिण आफ्रिकन cricket साठी, दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेटर्ससाठी, दक्षिण आफ्रिकेच्या युवा पिढीसाठी एक मोठी प्रेरणा देणारा ठरेल. दीपक.
सिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा कांगारूंना हरवून दक्षिण आफ्रिकेनं अखेर टेस्ट चॅम्पियनशिप जी आहे ती अखेर जिंकलेली आहे.